जर तुमचं वय वीसपासनं चाळीस किंवा पंचेचाळीसच्या मध्ये असेल तर तुम्हाला हेल्दी राहायचं असेल तर ही एक गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या आहारामध्ये किंवा डेली रुटीनमध्ये कुठलाही एक फॅन्सी Diet फॉलो न करता किंवा फॅन्सी रुटीन फॉलो न करता ओव्हरऑल तुमचं मेटाबॉलिक Health कसं आहे ह्याकडे नक्की लक्ष द्या. सो मेटाबॉलिक हेल्थमध्ये आपल्याला काय काय बघायचं आहे तर वेस्ट टू हिप रेशो किती आहे, फास्टिंग शुगर किती आहे, कोलेस्ट्रॉल लेवल्स किती आहेत आणि तुमचं वजन व्यवस्थित नियंत्रणात आहे की नाही. सर्वसाधारणपणे ह्या गोष्टी आपल्या मेटाबॉलिक हेल्थला अफेक्ट करतात. आणि रिसेंट स्टडीजमध्ये असं लक्षात आलं आहे की कुठलाही आजार होऊ नये किंवा येणाऱ्या काळातले आजार जे आहेत ते डिले व्हावेत तर त्यासाठी आपण जर का मेटाबॉलिक हेल्थला फोकस केलं, म्हणजे फक्त वेट लॉस किंवा फक्त शुगर मॉनिटरिंग यासारखे इंडिव्हिज्युअल गोल्स न ठेवता होलिस्टिक अप्रोच आपण ठेवला तर ह्याचा नक्की तुम्हाला फायदा होऊ शकतो. सो तुम्ही आत्तापर्यंत मेटाबॉलिक हेल्थबद्दल विचार केला आहे का किंवा तुम्हाला याबद्दल काही माहिती आहे का? खालती कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा.